जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आपण पाहू शकता हे P W Dचं काम चालू आहे. हे काम असं करतात आहे की यांना काय पडदे बिडदे लावायचं काय आहे की नाही ना. पाहू शकता तर ह्या सगळ्याची धूळ उडते इथे, पूर्ण नाकातोंडात जाते आहे. कारण हे सिमेंटची पावडर आहे एक प्रकारे, ही धूळ नाही, सिमेंटची पावडर आहे. ही उडून नाकातोंडात आहे, लोकांचं आरोग्य खराब व्हायला लागलं इकडे, लोकांचे घसे खराब झाले. पाहू शकता हे बघा धूळ बघा किती आहे, उडते सगळी. त्यांनी पडदा लावून तरी काम करायला पाहिजे. आता इथे काहीतरी सिमेंटचं काहीतरी असं पाणी तरी मारायला पाहिजे की जेणेकरून ही धूळ उडणार नाही. इथे जे स्थानिक गॅरेजवाले वगैरे आहेत त्यांना पण फार फार त्रास होत याचा. तर आपल्यासोबत आहेत रमेश दादा, ते आपल्याला सांगतील.
केवढी धूल उडते, याचा काय प्रदूषणाचा काय अर्थ आहे की नाही? हा, केवढी माती बसते याच्यापासून ऑफिसाला सिमेंटचं पण सर्व धूल उडून राहिले, कॉन्क्रिटिंग करून राहिले, ते सगळी धूल उडते बघा. नाकावर तोंडावर मास्क लावल्याशिवाय राहत नाही. किती घरादारावर धूल बसली आमच्या, ती बघा ना इथं. आजार किती, सर्दी खोकला रोज आठवड्याने डॉक्टरकडे जायला लागते. आता कोण ब- ब- कोणाच्यावर इलाज आहे काय आहे बघा, प्रदूषण बघा ना तुम्ही पण.
तर आपल्यासोबत रमेश दादा, आता हे बघा इथे धुळीचं काहीतरी करा, एक केमिकलचं पाणी तरी मारा इकडे. कारण जे आम्ही टँकरचं पाणी जे आम्ही मारतो त्याने गाड्या स्लिप पण होतात, त्याच्यामुळे ते रद्द रद्द केलं आता टँकरचं पाणी मारणं, त्याच्यामुळे धूळ उडते ना. तर आपण त्यांचीच मुलाखत घेऊ, आपण त्यांचीच मुलाखत घेऊ.
नाही दिसतात ना गाड्या म्हणून ते हे करते.
साहेब साहेब ऐका ना, आपल्याकडे तक्रारी भरपूर येतात, हे धूळ उडते, प्रदूषण होतंय,
मग ते साहेबां साहेबांकडे साहेबां.
मग तुम्ही इथे काहीतरी पडदे बिडदे तरी लावा ना. तर पाहू शकता P W Dचे कामगार आहेत, त्याच्या खुलेआम डायरेक्ट रस्त्यावर करतात आहेत काम, खोदकाम वगैरे. त्याची धूळ नागरिकांच्या नाकातोंडात येते, सिमेंटची पावडर आहे, हे प्रथम लक्षात घ्या. आणि आपल्या चॅनलला बोलायला पण तयार नाही ते साहेबांकडे, प्रत्येक गोष्ट साहेबांकडे का? स्वतःची डोके आहेत की नाही? स्वतःचा मेंदू आहे ना? का साहेब बघायला आले का इकडे? त्यांनी स्वतःहून आता स्वतःच्या डो-, डोक्याने काम केलं पाहिजे आणि ते केमिकलचं पाणी मारून तरी रोखलं पाहिजे. ते प्रदूषण होत आहे, नाकातोंडाची धूळ जाते लोकांच्या, आरोग्य खराब होत चाललंय, याकडे लक्ष द्या गांभीर्याने. प्रत्येक गोष्ट साहेबांकडे असं करू नका. जय महाराष्ट्र. पत्रकार संजय सुभाष जय महाराष्ट्र.